नहीं, अब क्या फाइनली क्या कार्रवाई हुई? कंप्लेंट हुई ना उसकी, तकलीफ बहुत दे रहे हो.
मला माहिती नाही किती आहे, तुम्ही मोजा ना, काय हरकत आहे मोजा. मोजा मोजा.
कुठल्या कुठल्या इकडं
तक्रारी लोकांपर्यंत होत्या, त्यामुळे मुख्यमंत्री महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढाकार घेतला आणि आता संपूर्ण कार्यालयांची झाडाझडती घेत आहे.
हे काय रेकॉर्ड आहे?
म्हणजे एटी कपडे यांचं कार्यालय तर बघितलं, सोबतच इतर जो
हे ऑनलाईन केलं नाही दस्तावेज?
हो सर.
दस्त अभिलेख असतात त्याची देखील कशा प्रकारे इथे साठवणूक केली जाते किंवा नोंद आहे की नाही हे देखील तपासलं जात आहे. तर एकंदरीतच आता पोलिसांना देखील पाचारण करण्यात आलेलं आहे, कारण की
हे कोणाचं ऑफिस आहे?
हे सर रेकॉर्ड रूम आहे.
रक्कम सापडली, त्यामुळे हा लस घुसखोर विभागाकडे संपूर्ण तपास जाणार आहे.
हे कोणाचं बॅग आहे?
आणि ज्या प्रकारे एक झाडाझडती घेतली त्यामुळे निश्चितच जे इतरही सहदुय्यम निबंधक कार्यालय आहेत त्यांच्या अधिकारी
हे सर, हे आपल्या आपले ऑपरेटर वगैरे त्यांच्या बॅग आहे, डबे वगैरे. लाईट लगाव, लाईट.
चेक करा इकडे. तुम्ही काय चेक करा.
असेल ते त्यांचे देखील धाबे दणाणल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
सर.
त्यामुळे तपास केला जात आहे, बॅग तपासल्या जात आहे इतर अधिकाऱ्यांच्या सोबतच इतर कागदपत्र तपासले जात आहे.
जबरदस्त.
तर नेहमी निश्चितच ज्या प्रकारे हे तपास सुरू आहे त्यावर निश्चितच पुढील काळामध्ये तरी सहदुय्यम निबंधक कार्यालय जे वेगवेगळ्या शहरामध्ये आहे तिथे असे अनुचित प्रकार घडणार नाही किंवा त्यावर मोठ्या एबीपी माझा नागपूर.
ती बॅग घेऊ. जाऊ दे. पोलिसांनी चेक. हे कुठलं
सर, हे जुनं रेकॉर्ड आहे, हे कॉम्पॅक्ट वगैरे ठेवतो आपण. गोदरेजचे कॉम्पॅक्ट
आता पण तू मला ढकलू
तिकडून
हे रितेश, रितेश.
जागा भरायची असल्यामुळे थोडी लहान असल्यामुळे हे होतं, नाही ते कॉम्पॅक्ट आपल्या मोठे मिळाले असते.
कॉन्ट्रॅक्टर आहे.
हो, येस सर, हे आपलं लॉक.
हे व्यवस्थित काय मिळालं तर बघू.
तुमच्यासमोर हा इकडे व्हिडिओ घ्या.
महाराष्ट्राची जनता आशीर्वाद देत नाही. प्रत्येक माणसाच्या पैसे घेतले जातात.
माहिती मिळते आहे. अ, कर्मचारी सुद्धा जे होते अतुल कपले नावाचे, त्यांच्याकडे पैसे मिळाले. त्यांनी नेमकं काय म्हटलं त्यांच्याकडून सुद्धा. सर, तुम्हाला पैसे त्या अकाउंट ड्रॉवरमध्ये मिळाले, काय तुमचं म्हणणं आहे?
सर, माझे वैयक्तिक पैसे.
सर, आरोप होते आहे अशा पद्धतीने पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही.
नाही, अशी चुकीचे आहे. आम्ही असं करत
हे पैसे तुमचेच आहे, किती आहे सर ते?
साधारण साडेचार ते पाच हजार रुपये.
साडेचार ते पाच हजार रुपये आहे ते ते आहे. माझेच पैसे अशा पद्धतीने त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. माझ्या खिशातले पैसे मी रोज ठेवतो असे त्यांच्याकडून सांगितलं. मात्र महसूल मंत्र्यांनी पारदर्शक व्यवहार व्हावा, कोणी पैसे देऊ नये आणि जर कोणी पैसे मागत असेल तर माझ्या व्हॉट्सअपवर तक्रार करावी असं सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dhopade, Saam T V news, Nagpur.
भाऊ मधुरच आहे.
माईक गेला हवा खाली. म्हणलं तू तिकडे जायचं झाला तू गडबड करोसी माया म्हणून.
एजंट या ठिकाणी येतात आहे, खोट्या रजिस्टर लावतात आहे, काही तर ई एम I लावतात आहे आणि आठ हजार रुपये, पाच हजार रुपये एका रजिस्टरच्या मागे एजंट त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे, असंही माझ्याकडे तक्रारी आहे.
रेकॉर्ड लावून दे, कार्ड संपलाय. रेकॉर्ड लावून दे, कार्ड संपलाय माझा. हॅलो,
तर मी या तक्रारीच्या आधारावर आमच्या जे डी आरला मी घेऊन आलो आहे.
कार्ड संपलाय.
जे डी आर एक एक रजिस्ट्री तपासत आहे. मागच्या काळात हाही तक्रार होती की इन्कम टॅक्सला कळवावं लागतं वीस लक्ष रुपयाच्या वरती रजिस्ट्री, ती कळवली गेली नाही.
ते शहर थोडा मागे राहा रे. हो, खाली वरतं करा.
त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी इन्कम टॅक्सचे नुकसान झालं होतं.
अरे.
त्यांनी आम्हाला अवगत केलं होतं आणि आज जर बघितलं तर मी इथे आलो आहे, तर मला या ठिकाणी पैसे आढळले आहे. त्यामुळं याच्यावर सक्त कारवाई आम्ही करू.